रूपाली ठोंबरे कुटुंबियांसह जम्मू काश्मीरमध्ये अडकल्या. व्हिडिओत म्हणाल्या, जे करायचे ते करा, पण आम्हाला येथून सुरक्षित बाहेर काढा. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी मंगळवारी पर्यटकांवर केलेल्या गोळीबारात 28 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळते. दहशतवादी पोलिसांच्या वेशात होते, त्यामुळे पर्यटकांना संशय आला नाही. दहशतवाद्यांनी पर्यटकांना घेरलं, त्यांची आधी नावं विचारली, धर्म विचारला, नंतर पर्यटकांना गोळ्या घातल्या असं प्रत्यक्षदर्शींनी म्हटलं आहे. आणि याच दरम्यान ajitpawar गटाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे जम्मू काश्मीरमध्ये कुटुंबियांसोबत पर्यटनाला गेल्या होत्या आणि त्या अडकल्या आहेत. रुपाली पाटील ठोंबरे यांनी एक व्हिडिओ शेअर करून तेथील भयावह परिस्थिती सांगितलेली आहे. तसेच सरकारला विनंती केली, मी माझ्या कुटुंबासह श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आले होते. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले सगळेजण प्रचंड घाबरले आहेत. काही पर्यटक आजच आलेले आहेत, काहींच्या परवा आणि त्यानंतरच्या फ्लाईट्स आहेत. त्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना विनंती आहे, इथे जे पर्यटक अडकून पडले आहेत त्यांना तात्काळ येण्यासाठी व्यवस्था करण्यात यावी, कारण इथे प्रचंड घबराट पसरलेली आहे. सर्व पर्यटक आपल्या लहान मुलांसोबत फिरायला आले होते. काल आम्हाला पहलगामला गेल्यानंतर असं कोणतंही वातावरण दिसलं नाही, परंतु आजची परिस्थिती ऐकून जेव्हा आम्ही गंडोलाला गेलो तेव्हा आम्हाला तातडीने तिथला परिसर रिकामा करायला लावला. माझी शासनाला विनंती आहे, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक इथले पर्यटक 80 ते 90% आहेत. आपल्या ते इथे अडकून पडलेले आहेत आणि प्रचंड घाबरलेले आहेत. त्यांना तातडीनं सुरक्षितरित्या आपापल्या राज्यात येण्यासाठीची विमानसेवा उपलब्ध करून द्यावी अशी माझी नम्र विनंती आहे, असंही रुपाली पाटील यांनी म्हटलं आहे.
मी माझ्या पूर्ण फॅमिलीसह आम्ही सर्वजण श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले पर्यटक प्रचंड घाबरलेले आहेत आणि आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत, परंतु पर्यटक एवढे घाबरलेले आहेत की काही काही पर्यटक आजच आलेले आहेत, काही काही 2 वाजता पहलगामवरनं निघालेले आहेत आणि 2:30 वाजता ही घटना घडलेली आहे. काही काहींच्या परवा आणि त्याच्यानंतरच्या फ्लाईट्स आहेत. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, माझी मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांना विनंती आहे की इथे जे पर्यटक अडकून पडलेले आहेत त्यांना उद्या तात्काळ येण्यासाठीची सुरक्षित सोय करण्यात यावी, कारण का प्रचंड घबराट आणि सगळे पर्यटक आपल्या लहान लेकरा बाळांसोबत काश्मीरला खरं फिरायला आले होते. ही घटना म्हणजे मी काल आम्ही पहलगामला गेल्यानंतर आम्हाला असं कोणतंही वातावरण जी परिस्थिती वाटली नाही, परंतु आजची परिस्थिती ऐकून जेव्हा आम्ही गोंदाला म्हणजे गुलमर्गला होतो, गंडोलाला होतो, तेव्हा आम्हाला तातडीने सगळ्यांना तिथला परिसर रिकामा करायला लावला. माझी कृपया महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, जे इथे महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात ही जी सगळी पर्यटक जवळजवळ 80 ते 90% आहेत आणि ती इथे अडकून पडलेली आहेत, प्रचंड घाबरलेली आहेत, त्यांना उद्या तातडीने सुरक्षितमध्ये विमानतळावर नेऊन आपल्या आपल्या राज्यामध्ये येण्यासाठी जी विमान सेवा असेल ती त्वरित निर्माण करू तयार करून द्यावी अशी माझी विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi.